घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पाच एप्रिलच्या भागामध्ये चिडलेली सुमित्रा ऐश्वर्याला थडाथड थोबाडीत देते आणि ऐश्वर्याला सांगते, विश्वास विश्वास हा शब्द तोंडातून अजिबात काढू नकोस. अगं आपलेपणा काय असतो, प्रेम काय असतं, आपल्या माणसांची जपवणूक काय असते हे जानकीला विचार. तिने कधीही हे घर तुटू नये यासाठी प्रयत्न केले आणि तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये तिच्यावरती आरोप करून तिला घराबाहेर करायला लावलंस. मीच चुकले. घरातली तुळस घराबाहेर हकलून दिली, घरातल्या लक्ष्मीला हाताला धरून बाहेर काढलं आणि बाहेरची अवदसा या घरामध्ये आणून ठेवली. मी खरंच चुकले. या तुझ्या गोष्टींमुळे मी जानकीच्या सोबत किती चुकीचं वागले माहिती आहे तुला? असं म्हणत चिडलेली सुमित्रा या सगळ्यामध्ये आता थडाथड थडाथड ऐश्वर्याचं थोबाड फोडत असते आणि ऐश्वर्याला सांगत असते, एक लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये ना जानकी होती म्हणून हे घर टिकून राहिलं, नाहीतर नाहीतर जानकी मी खरंच तुझी माफी मागते. या मूर्ख मुलीच्या पायी मी तुझ्यावरती अविश्वास दाखवला आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला दोघांना सत्व परीक्षा द्यायला लागली. जानकी ऋषिकेशला घराबाहेर काढलं. एक लक्षात ठेव, खोटं कितीही खऱ्याचे कपडे घालून मिरवत बसलं ना तरी कधीही खोट्याला फार काळ खऱ्याचे कपडे घालून टिकता येत नाही. शेवटी खरं हे मूळ स्वरूपात येतच. माझ्या घराला लागलेला कलंक आहेस तू. आता त्यापुढे तुझं मी काही काही ऐकणार नाही. असं म्हणत ऐश्वर्याला सुमित्राने चांगलंच फटकारलेलं असतं. पण त्यावेळेला आता ऐश्वर्या आपली चूक मान्य करायच्या ऐवजी या सगळ्यामध्ये आता उलटी फिरते आणि ती म्हणते, तुम्हाला काय वाटलं, तुमची सगळी नाती, तुम्ही सगळे एकत्र आणि मी मी काय रस्त्यावरती पडले का? मी सुद्धा सयाजी विखे पाटील यांची लेक आहे. कोण आहे? सयाजी विखे पाटलांची लेक आहे मी, लेक. त्यामुळे मला या सगळ्यामध्ये ना कुणी काही बोलायचं नाही आहे, लक्षात ठेवा. या सगळ्यामध्ये तुमच्या घराच्या बाहेर उंबरठ्यापासून राजकारणाचा वास येतो मला आणि तेच राजकारण करून आज तुम्ही मला खोट्यात पाडलं. मग तुम्हाला जर का इतका विश्वास आहे की नाना आत्ता जे काही बोलतायत ते खरं आहे, मग त्या दिवशी नानांनी खोटं का बोलले? का त्या दिवशी नानांनी जानकीकडे बोट दाखवलं? याचं उत्तर कुणी मला देऊ शकेल का? त्या दिवशी का नानांना असं वाटलं की आपण जानकीकडे बोट दाखवावं? बोला बोला आई, तुम्हीच सांगा, का बोलले असं जानकीकडे बोट दाखवून ते? असं म्हटल्यावर ती आता मात्र ऐश्वर्या सगळ्यांनाच वेठीला धरते. ऐश्वर्या म्हणते, मी सांगते, तुम्ही सगळेजण खोटारडे आहात आणि या सगळ्यामध्ये जानकीच्या यावरती जानकी आता मध्येच म्हणते, असं काय करतेस तू, काय खोटं बोलतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, काही खोटं बोलत नाही, त्या दिवशी सगळ्यांनी पाहिलं की मी जानकीच्या हातामध्ये शाल टाकली होती. असं म्हणत ऐश्वर्या आपल्या स्वतःचाच गुन्हा आता कबूल करून टाकते की तिने स्वतः जानकीच्या हातामध्ये ती शाल टाकली होती.
झालं, सगळ्यांच्या समोर आलेलं असतं. आणि मग मात्र आता ऐश्वर्याकडे काही बोलायला नसतं. जानकी म्हणते, बघितलं बघितलं, त्या दिवशी हेच घडलं होतं. याच मुलीने तिच्या हातामधली शाल माझ्या ह्याच्यात टाकली आणि सगळ्यांना ढिंडोरा पिटत बसली, मी नाना ढकललं, मी नाना ढकललं. किती खोटारडी आहे, आज हिच्या तोंडूनच सत्य समोर आलं. मला हे शब्द ऐकाना किती त्रास व्हायचा, पण दरवेळेला ही मला बोलायची सगळ्यांच्या समोर की नानांना मी ढकललं. ऐश्वर्या, आज तुझ्या तोंडातून सगळं बाहेर पडलेलं आहे. ती शाल तुझ्या हातात होती आणि शाल तुझ्या हातात असल्यामुळे तू तुझ्यावर संशय येऊ नये याकरता ती शाल माझ्या अंगावर टाकलीस. असं म्हणत असतानाच ऐश्वर्या म्हणते, तू खोटं बोलतेस. त्यावरती मग आता सुमित्रा म्हणते, हे बघ, मला खरं खोटं या सगळ्याचा काही न्यायनिवाडा करायचा नाहीये. जे काही आहे ना ते सगळं सगळं मला माहिती आहे. बाद झालं, आता तुझं मला काही ऐकायचं नाहीये. खबरदार खबरदार या घरात माझ्या एक क्षण जरी राहिलीस तरी. असं म्हणत सुमित्रा चिडते आणि आता ऐश्वर्याला हकलून देण्याची जेव्हा धमकी देते तेव्हा घाबरलेली ऐश्वर्या तडक आपल्या रूममध्ये निघून जाते आणि तोपर्यंत इकडे बायकोचा बैल तिच्या मागोमाग निघालेला असतो. सुमित्राला आता इकडे जानकी सांगत असते, आई तुम्ही शांत व्हा, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आई तुम्ही शांत व्हा. पण सुमित्रा मात्र आता स्वतःच्याच नजरेमध्ये पडलेली असते. तिला या सगळ्यामध्ये आपण केलेल्या कुकृत्याची फारच लाज वाटत असते. बरं, आता हे सगळं चालू असताना इकडे बायकोचा बैल तिला मनवण्यासाठी गेलेला असतो. इकडे सुमित्रा सांगते, खरंच जानकी मी चुकले, मी तुमच्या दोघांचीही गुन्हेगार आहे. घरामध्ये लक्ष्मीला मी हात धरून घराबाहेर काढलं आणि ऋषिकेशवरती मी या सगळ्यामध्ये विश्वास ठेवला नाही, खरंच मला माफ कर. तितक्यात आता सौमित्र येतो आणि नाना, बाकी सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण मला अजूनही एका गोष्टीचं तुम्हाला प्रश्न पडलेला आहे. यावरती नाना म्हणतात, काय? यावरती सौमित्र सांगतो की मग तुम्ही कोर्टामध्ये हे का नाही सांगितलं? मला को कळलंच पाहिजे. कोर्टात हे सांगितलं असतं तर बरं झालं असतं ना. आत्ता घरी येऊन तुम्ही जो विषय बोलताय तो कोर्टात का नाही बोललात? कोर्टात मी पाय घसरून पडलो असं का बोललात? असं म्हटल्यावर ती सगळ्यांच्याच मनात प्रश्न पडतो, बरोबर आहे, नाना हे कोर्टात का नाही बोलले? सगळ्यांनाच या गोष्टीमध्ये आता थोडीशी शंका वाटायला लागते. त्यानंतर नाना म्हणतात, सांगतो मी सगळ्याचं उत्तर देणार आहे. असं म्हणत नाना या सगळ्यामध्ये आता बोलायला लागतात. तोपर्यंत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि घाबरलेली ऐश्वर्या विचार करत, नाही नाही, या सगळ्या लोकांनी मला आता घराबाहेर काढायचं ठरवलंय, काय करू काय करू, मला घराबाहेर निघायचं नाहीये, काय करू, मी या घराबाहेर पडणार नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मला इथेच राहायला पाहिजे. मी दाराला लॉक करून घेते. डॅडांना फोन लावू का? नाही नाही, सगळ्यांनी आता कटकारस्थानं रचलेली आहेत आणि मला घराबाहेर काढण्याचा बरोबर प्लॅन केलेला आहे आणि यासाठी पोलिसांना बोलवतील, मग पोलीस मला घेऊन जातील, मग संपलं सगळं. नाही नाही, मला कुठे कुठे जायचं नाहीये. असं म्हणत ऐश्वर्या आपल्या रूममध्ये लपून बसते आणि वेड्यासारखी आता बडबड बडबड करायला लागते. रूमला आतून लॉक केलेला असतो.
तोपर्यंत बायकोचा बैल तिकडे आलेला असतो. ऐश्वर्या, ऐश्वर्या, दार उघडा. इतकं सगळं करून सुद्धा त्याला या सगळ्यामध्ये ऐश्वर्या हेच प्रमाण वाटत असतं. काहीही झालं तरी ऐश्वर्या ऐश्वर्या असं म्हणत तो दार उघडा दार उघडा हे मोठ्या मोठ्याने ओरडत असतो. ऐश्वर्या म्हणते बिलकुल नाही, मी दार उघडणार नाही आहे. मी जर का दार उघडलं तर या सगळ्यामध्ये तुम्ही मला हकलून द्याल. नाही नाही, मी नाही दार उघडणार. यावरती सारंग म्हणतो असं काय करताय, माझ्यावरती विश्वास ठेवा. बाकी कुणी नाही ठेवला तरी मी तुमच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. सा इकडे ऐश्वर्या म्हणते काय, तुमचा विश्वास आहे माझ्यावरती? सारंग म्हणतो हो, माझा तुमच्यावरती विश्वास आहे. ऐश्वर्या म्हणते नाही नाही, तुम्ही खोटंच बोलताय, तुम्ही खोटंच बोलताय, असं कसं? नाही नाही, तुम्ही खोटंच बोलताय. असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता त्याला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत इकडे नाना सांगत असतात की हे बघ सौमित्र, हा प्रश्न तुम्हाला सगळ्यांनाच पडला असेल, पण कसं आहे, इतके दिवसामध्ये रणदिव्यांनी आपली इभ्रत आणि आपली प्राणप्रतिष्ठा जपलेली आहे. या घरामध्ये रणदिव्यांचं एक असं, या गावामध्ये रणदिव्यांचं असं एक नाव आहे आणि रणदिव्यांची इज्जत या मूर्ख मुलीमुळे मी आता धुळीत नाही मिळवणार, कारण काहीही झालं तरी तिच्या नावाच्या मागे ऐश्वर्या रणदिवे हे नाव लागले आणि म्हणून म्हणून मला हे फक्त सगळ्या रणदिव्यांनाच सांगायचं होतं, या घरातील फॅमिली मेंबरलाच सांगायचं होतं आणि त्यासाठी मी हे सगळं केलेलं आहे. मला घराची अब्रू चव्हाट्यावरती बिलकुल टाकायची नव्हती. असं म्हणत नानांनी आता सगळा खुलासा केल्यावरती सगळ्यांना समजतं. नाना म्हणतात अजून एक मला तुम्हाला सगळं सगळं सांगायचं आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की आता हे सगळं झाल्यावरती ऐश्वर्याचा काय निर्णय घ्यायचा हे सर्वस्वी तुम्ही ठरवायचं आहे आणि त्यासाठी कुटुंब कलशाचा निर्णय घेणं हे सगळ्यात मला महत्त्वाचं वाटतं. तुम्हाला जे वाटतं ते कुटुंब कलशाच्या ह्याच्यामध्ये टाका. त्यावरती मग आता अवंतिका म्हणते नाना, कुटुंब कलश कशाला? मला नाही वाटत की स कुणाला काही वेगळं वाटत असेल. ऐश्वर्याला घराबाहेर काढावं यासाठी सगळ्यांचंच एकमत असायला पाहिजे. नाना म्हणतात मग ऋषिकेश मला मारूच शकत नाही यावरती सुद्धा सगळ्यांचं एकमत हवं होतं ना? झालं का? नाही ना? त्यामुळे मला आता विश्वास नाहीये कोण काय मत देईल ते. असं म्हणत नानांनी सुमित्राला असा सणसणीत चपराक दिलेली असते शब्दांची की सुमित्रा आता काहीच बोलू शकत नसते. नाना सांगतात म्हणूनच कोण काय वागेल, कोण कसं करेल या सगळ्या गोष्टींचा मला विश्वास नसल्यामुळे या सगळ्यामध्ये आता मी कुटुंब कलशाचा कौल घ्यायचं ठरवलंय. प्रत्येकाने आपापलं मत जे काही असेल ना ते कुटुंब कलशाच्या या ह्याच्यामध्ये टाकावं. असं म्हणत नाना आता कुटुंब कलशाचा कौल आणतात आणि बघूया कुणाला किती एकमत येतंय ते असं म्हणतात. आणि त्यावरती नाना म्हणतात जा जानकी, त्या बायकोच्या बैलाला बोलवून घेऊन ये जा, गेलाय ना बायकोच्या मागे. असं म्हणत नानांनी आता सारंगला बायकोचा बैल एकदम चपलक चपखल शब्द वापरलेला असतो. मग जानकी इकडे सारंगला आणायला जाते. सा सारंग भाऊजी, नानांनी बोलवले. यावरती आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाही वहिनी, मी नाही येऊ शकत. काहीही झालं तरी ऐश्वर्या या रूममध्ये लॉक आहेत, त्यांना सोडून मी येईन असं वाटलंच कसं तुला? असं म्हटल्यावरती जानकी म्हणते भाऊजी, इतकं सगळं झाल्यावरती सुद्धा यावरती सारंग म्हणतो, वहिनी. आता मात्र जानकी सांगते, भाऊजी आवाज खाली, अजिबात आवाज वाढवायचा नाहीये, तो अधिकार तुम्ही कधीच गमावलेला आहे. या सगळ्यामध्ये नानांनी आत्ता इतकं सांगितलं तरी तुमचा विश्वास नाहीये. यावरती सारंग म्हणतो, का ज्या वेळेला ऋषिकेश दादा जेलमध्ये होता त्यावेळेला तू या सगळ्यामध्ये त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी नव्हतीस का? तू सगळ्यांना सांगत होतीस ना की ऋषिकेश दादा असं काही करणारच नाहीये, मग मग आत्ता माझ्या बायकोवरती मी विश्वास ठेवला तर बिघडलं कुठे? मला पण माझ्या बायकोवरती शंभर टक्के विश्वास आहे. जोपर्यंत ती तिच्या तोंडून ऐकत नाहीये, मी तिच्या तोंडून ऐकत नाहीये की या सगळ्यामध्ये त्यांनी हे केलंय, त्याशिवाय मी विश्वास ठेवणार नाही. तिने स्वतःच्या तोंडून आता सांगायला पाहिजे तर आणि तरच मी विश्वास ठेवेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, इकडे जानकी सांगायला लागते, म्हणजे म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांवरती पण विश्वास नाहीये का? ऋषिकेशवरती माझा विश्वास होता, कारण या सगळ्यामध्ये ऋषिकेशची बाजू सत्याची होती. मला माहिती होतं की ऋषिकेश या सगळ्यामध्ये खरे आहेत आणि खरे ऋषिकेशला मी सपोर्ट केलाय, तुमच्यासारख्या तुमच्या खोट्या बायकोला मी सपोर्ट केलेला नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, या सगळ्यामध्ये ना खरं आणि खोटं इतक्याचाच फरक आहे. असं म्हणत जानकी आता ह्या गोष्टी सारंगला समजावत सांगते आणि तुम्हाला तुमच्या वडिलांवरती पण जर का विश्वास नसेल ना तर ठीक आहे, आणि असेल तर आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत खाली चला. असं म्हणत ती आता सारंगला या सगळ्यामध्ये आता आतमध्ये यायला म्हणजे खाली यायला सांगते. सारंग आता ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणतो, पण ऐश्वर्या काही ऐकत नाही. ऐश्वर्या विचार करते, गेला वाटते हा, दिसत नाहीये इथे, नाही नाही मी तर दार लावणार नाही. आणि ऐश्वर्या तिच्या वडिलांना कॉल करते, पण ज्या वेळेला ऐश्वर्या वडिलांना कॉल करते तेव्हा त्यांच्या फोनचा काहीतरी प्रॉब्लेम असतो. इकडे तोपर्यंत नाना सांगतात, या सगळ्यामध्ये ऐश्वर्या सगळ्यात जास्त दोषी कोणाची असेल तर ती आहे जानकी, ती जानकीची दोषी आहे आणि या सगळ्यामुळे मी जानकीवरती निर्णय सोपवतो की या घरामध्ये ऐश्वर्याने राहायचं आहे की नाही राहायचं आहे, किंवा मग जानकी डायरेक्ट निर्णय घेईल किंवा कुटुंब कलशाचा निर्णय घ्यावा, हे जानकीने ठरवावं. हे ऐकल्यावर ती बायकोचा बैल तणतणायला लागतो आणि हे काय वहिनी वहिनी या कारणासाठी मला इकडे बोलवलंस? नाही नाही, ऐश्वर्या कुठेही जाणार नाहीये. यावरती जानकी म्हणते, भाऊजी डोळे उघडा आणि ही चिठ्ठी घ्या. जानकी आता ऐश्वर्याचं काय, सारंगचं काय, कुणा कुणाचं काही ऐकायला तयार नसते आणि ती आता सारंगच्या हातामध्ये चिठ्ठी देते. जानकीला सारंग म्हणतो, नाही नाही वहिनी असं नको करू, जान ऐश्वर्याला का बाहेर काढायचंय तुला? असं म्हणत ऐश्वर्याचा बैल, बायकोचा बैल बोलतो आणि बायकोला बाहेर काढू नका असं ओरडून ओरडून सांगत असतो. पण त्याच वेळेला जानकी सांगते, हा निर्णय मी एकटीने कधीच घेणार नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये कुटुंब कलशाचा कौल घेणं आवश्यक आहे. प्रत्येकाने मिळून निर्णय घ्या, मी प्रत्येकाला चिठ्ठी देते, आता प्रत्येकाने आपापलं मत मांडा की तुम्हाला काय वाटतंय ते. असं म्हणत या सगळ्यामध्ये इकडे आता जानकीचा निर्णय झालेला असतो आणि जानकी प्रत्येकाला चिठ्ठ्या देत त्यांचा त्यांचा जो काही निर्णय असेल हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडते. इकडे आता जानकीने सगळ्यांना चिठ्ठ्या दिल्यावरती सारंग म्हणायला लागतो, काय करताय तुम्ही हे? ऐश्वर्याला घराबाहेर का काढताय? नाही नाही, ऐश्वर्याला घराबाहेर काढू नका, मी सगळ्यांना सांगतो. तोपर्यंत सौमित्र म्हणतो, अरे तुझ्या डोळ्यावरची ती आंधळ्या प्रेमाची पट्टी काढ. तिने आपल्यासोबत काय केलंय, आपल्या नानांना ढकललंय, इतकं तरी विश्वास ठेव आणि त्यानंतर काय निर्णय घ्यायचा ठरव. स्वतःच्या वडिलांना ढकलणारी तुझी बायको ही तुला महत्वाची वाटते, असं म्हणत आता इकडे सौमित्रने फाडकन बोलून आता सारंगचे झटक्यात डोळे उघडलेले असतात. मग सगळेजण कुटुंब कलशाचा कौल घेतात आणि आपापली चिठ्ठी कुटुंब कलशाच्या कौलामध्ये म्हणजे कुटुंब कलशामध्ये आपापला कौल टाकतात. मग जानकी एक एक करत कुटुंब कलश आता उघडायला लागते. ज्या वेळेला जानकी कुटुंब कलशाची एक एक चिठ्ठी उघडत असते त्याच वेळेला आता प्रत्येक चिठ्ठीमध्ये ऐश्वर्याला घराबाहेर काढावं, ऐश्वर्याला घराबाहेर काढावं, घराबाहेर काढावं अशा चिठ्ठ्या असतात. एक चिठ्ठी फक्त उरलेली असते ती म्हणजे सारंगची. ऐश्वर्या आता फोन करते, डाडा, हॅलो डाडा, हॅलो डाडा, इकडे खूप मोठी अडचण झाली, हॅलो डाडा, असं म्हणत ती आता इकडे सयाजीरावांना सांगत असते, ते नाना, ते नाना. सयाजीराव म्हणतात, अगं नीट बोल, मला खरंच काय ऐकायला नाही येत आहे, काय ते नाना, काय ते. आणि सयाजीरावांना फोनमधून काही ऐकायला येत नसतं. ऐश्वर्याचा फोन डेड होतो. तितक्यातच तिकडे कावेरी येते. कावेरी म्हणते, काय हो, कुणाचा फोन आला होता? यावरती सयाजीराव म्हणतात, लेकीचा फोन आला होता. त्यावरती आता कावेरी म्हणते, काय बोलते लेक? अहो तिला बोलवायला पाहिजे आपल्याला, काहीही झालं तरी सुद्धा आपल्या घरी यायला हवे ना तिने, म्हणजे म्हणजे तिला बोलवा तरी, बरेच दिवसात भेट पण नाहीये, असं म्हणत ती आता बोलवण्यासाठी सांगत असते. सयाजीराव चिडतात आणि गप्प बसतो, इथं चाललंय काय, तुझं काय, तिचा एक तर कॉल ऐकू नाही आला तर कसं काय मी तिला बोलवणार होतो, असं म्हणत चिडलेले सयाजीराव आता इकडे फटकारतात ते म्हणजे कावेरीला, आणि जरा गप्प राहायला शिका, जरा तुमचं तोंड चालू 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 असं म्हणत ते विचार करतात, माझी तिकडे ऐशू काही अडचणीत तर नसेल ना? नाही नाही, नक्की काय झालं असेल, काहीतरी गडबड तर नसेल ना झाली, मला आता खूप चिंता वाटते आहे, असं म्हणत सयाजीरावांना कुठेतरी काहीतरी चुकीचं घडतंय या गोष्टीच्या बद्दल आता शंका यायला लागते आणि सयाजीराव थोडाफार विचार करत बसलेले असतात. तोपर्यंत इकडे आता जानकी सांगते, आता शेवटची एक चिठ्ठी वाचायची राहिलेली आहे, ती चिठ्ठी वाचली की आपलाच निर्णय कंप्लीट झाला. पण त्यानंतर मग आता इकडे चिठ्ठी वाचल्यावरती ती सांगायला लागते, या चिठ्ठीत सुद्धा ऐश्वर्याला घराबाहेर काढणं हेच आहे. म्हणजे सारंगने फायनली इतकं सगळं झाल्यावरती सुद्धा आता तिला घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला असतो. ही गोष्ट आता सगळ्यांना बरी वाटते. या सगळ्यामध्ये आता ही गोष्ट सगळ्यांना समजल्यावरती मग आता इकडे सा सारंगला सौमित्र म्हणायला लागतो, बरं झालं बरं झालं तुझे डोळे फायनली उघडले. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता सगळ्यांनीच कौल दिल्यामुळे ऐश्वर्याला घराबाहेर काढायचं ठरतं, पण ऐश्वर्यावरती लपून बसलेली असते. नाना म्हणतात तिला पहिलं खाली आणायला पाहिजे ना. जानकी म्हणते नाना तुम्ही चिंता करू नका, मी तिला तडक खाली घेऊन येते. असं म्हणत जानकी अवंतिकाला सांगते तिला नुसतं बाहेरच आणायचं नाहीये, तर या सगळ्यामध्ये तिला आता काय करते मी बघ, मग चल अवंतिका तू माझ्यासोबत. असं म्हणत आता इकडे जानकी अवंतिकाला घेऊन वरती जाते. ज्या वेळेला जानकी अवंतिकाला घेऊन वरती जाते त्यावेळेला ऐश्वर्या लपून छपून बसलेली असते. मग जानकी म्हणते काय ग अवंतिका, सयाजी काका आलेत, सयाजी काका कसे काय मध्येच आले? असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या दार उघडते आणि दार उघडून ती ज्यावेळेला जानकीला समोर बघते त्यावेळेला पुन्हा ती दार लावून घेण्याचा प्रयत्न करते, पण जानकी धारकन दार उघडून आतमध्ये जाते आणि ऐश्वर्या आता लपण्यात काही अर्थ नाहीये, चल आत्ताच्या आत्ता तुझी आता इथून रवानगी होतीये. असं म्हणत ती आता तिला तिकडून झटकन बाहेर काढते आणि बाहेर काढून तिला आता फरफटत खाली आणते. बस, आत्तापर्यंत ज्या कुरघोडी केल्यास ना त्या कुरघोडी तुझ्यासाठी खूप आता हे पडलेल्या आहेत, त्यामुळे काहीही झालं तरीसुद्धा ताबडतोब तू आता इथून निघायचं आहेस. असं म्हणत तिला हाताला धरून फरफटत ती खाली आणते आणि ती सांगायला लागते कुटुंब कलशाच्या कौलामध्ये तुला एकमताने बाहेर काढायचं ठरलेलं आहे, या घराची तू दोषी आहेस, या घरामध्ये तू काय काय कारस्थानं केलीस, खरं तर चूक माझीच आहे, मीच मूर्खपणा करून तुला सून बनवून या घरामध्ये घेऊन आले, ही सगळ्यात माझी मोठी चूक झाली. मी सून बनवून तिला जर का आणलं नसतं तर या घरामध्ये ही दुःखाची वेळ आलीच नसती, पण मी विचार केला की तू माझ्या घरात येशील, माझ्या घरातल्या माणसांना एकत्रितपणे जोडण्याचा प्रयत्न करशील, पण नाही, तू माझ्या घरातल्या माणसांना जोडलं नाहीस तर त्रास दिलास. सगळ्यात मोठी दोषी आहेस तू आईची आणि ऋषिकेशची. तू एका मुलाला आईपासून तोडलं, ज्या मुलाचं आईवरती नितांत प्रेम होतं त्या दोघांच्या मध्ये भांडणं केलीस, मुलगा आईला आई म्हणेन असं झाला. तू सगळ्यात मोठी दोषी आहेस ती म्हणजे नानांची. नाना या घराचा कर्ता पुरुष, त्याची काय अवस्था करून ठेवलीस, त्याला असं व्हील चेअरवरती बसवून ठेवलंस. तू सगळ्यात मोठी दोषी आहेस म्हणजे ओवीची. माझी ओवी जिने कधी दारिद्र्याची झळ सुद्धा चाखलेली नव्हती त्या ओवीला तू दारिद्र्यामध्ये ढकललंस. तू सगळ्यात मोठी दोषी आहेस माझी, माझ्या कुटुंबाला तू वेगळं केलंस. आणि या सगळ्यामध्ये इतक्याच लोकांची तू दोषी नाहीयेस, तर या सगळ्यामध्ये तू दोषी आहेस या भावंडांची, ज्या भावंडांना तू एकमेकांच्या पासून आता वेगळं केलंस. त्यामुळे सगळ्या सगळ्यांची माफी माग जा, हात पाय जोडून सगळ्यांची माफी माग. जोपर्यंत तुला सगळ्यांची माफी मिळत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये तुला कुणी कुणी माफ करणार नाही. असं म्हणत आता ऐश्वर्याला फाड फाड थोबाडीत देत इकडे जानकीने सगळ्यांची माफी मागायला सांगितल्यावरती सगळ्यात पहिले ऐश्वर्या येते सुमित्राकडे. आई, आई मला माफ करा. सुमित्रा म्हणते, खबरदार जर मला आई म्हटलीस तर. आई म्हणण्याचा अधिकार तू कधीच गमावून बसलेला आहेस. मला आई म्हणायचं नाहीये. असं म्हणत इकडे सगळ्यांची माफी मागल्यावरती सुमित्राने तिला फटकारलेलं असतं आणि ती सांगते, तुला जर का माफी मागायची असेल ना तर त्या जानकीची माफी माग. आज या सगळ्यामध्ये ना तुझ्यामुळे तिच्यावरती काय अवस्था आली हे तुला माहीत नसेल, पण मला माहिती आहे. या सगळ्यामध्ये तिला जे काही भोगायला लागलं ना ते तुझ्यामुळे. जा आत्ताच्या आत्ता तिची माफी माग. असं म्हणत तिला आता हाताला धरत जानकीच्या पायापर्यंत फरफटत सुमित्राने आणलेलं असतं आणि तू सगळ्यात मोठी गुन्हेगार आहेस तर ती जानकीची. जा तिच्यावर नाकावरती पाय घास, पाय तिच्या नाकावरती, तिच्या पायावरती नाक घास आणि जा तिची माफी माग. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्याला तिच्या पायाखाली ढकलत या सगळ्यामध्ये आता सुमित्राने मोठा झटकाच दिलेला असतो. पण त्याच वेळेला इकडे आता सांगायला लागते जानकी, अजिबात नको माझी माफी मागून माझ्या स्त्रीत्वाला, माझ्या पायावरती नाक घासून माझ्या स्त्रीत्वाला या सगळ्यामध्ये मला झटका द्यायचा नाहीये. आठव ते दिवस आठव ज्या दिवशी या सगळ्यामध्ये आता माझ्या सिच्युएशनमध्ये तू होतीस आणि तुझ्या सिच्युएशनमध्ये मी होते. मी या सगळ्यामध्ये तुला आता बरोबर सांगत होते, पाया पडत होते, हातापाया पडत होते आणि तुला हातापाया पडून आता मी बोलत होते की काहीही झालं तरी मला या सगळ्यामध्ये तू एक संधी दे, मला माझ्या घरातून बाहेर काढू नको. त्यावेळेला तू काय सांगितलं होतंस मला? त्यावेळेला तुझ्या पायावरती नाक घासण्यासाठी तू मला सांगितलं होतंस, पण मी मी तुझ्या पातळीला उतरू शकत नाहीये. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी इतकी नीच पातळी गाठू शकत नाही आणि इतक्या नीच पातळीला जाऊन आता मी तुला या सगळ्यामध्ये बोलू शकत नाही. त्यामुळे आत्ता जे काही चाललंय ना ते तसंच राहू दे, माझी माफी मागायची गरज नाहीये. कुणाची माफी मागायची हे सगळं झालेलं आहे, पण आत्ता तुला या घरातून हकलून टाकणार आहे. बाद झालं, मी तुझ्या पातळीला उतरू शकत नाही म्हणून, नाहीतर तुला त्या झटक्यामध्ये मी आता सगळ्या गोष्टी दाखवल्या असत्या आणि या सगळ्या गोष्टी दाखवून मी तुला तुझी लायकी दाखवली असती. पण ती माझी वृत्ती नाही आहे आणि माझी वृत्ती नसल्यामुळे तुला या घरातून फक्त आणि फक्त हकलून देण्यात येत आहे. तुझ्या पातळीवरती मी जर का उतरले ना तर तू माझ्यासोबत जे जे काही केलंस ना ते सगळं अपुरं आहे समजून घ्यायला किंवा सगळं अपुरं आहे सांगायला. त्यामुळे बाद झाला ऐश्वर्या, आता तुझी कोणतीही तक गोष्ट मला ऐकायची नाहीये. मुळातच तुझ्या कोणत्याही आता मला माफी पण नको आहे. चल चालती हो इथून. असं म्हणत फायनली आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या असतात. जानकी ऐश्वर्याला फायनली हाताला धरून घराबाहेर काढण्याचा निर्णय घेतलेला असतो. बरं आता हे सगळं होत असताना ती आता सयाजीरावांकडे घेऊन जाते आणि तुमच्या मुलीला आमच्या इथे आणून आम्ही जी काही मोठी चूक केले ना ती सगळी चूक सुधारण्यासाठी मी इकडे आलेली आहे असं म्हणत ती आता सांगते, आत्तापर्यंत तुमच्या मुलीने आमच्या घरातली नाती तोडण्याचा जो काही आटोकाट प्रयत्न केलेला आहे या सगळ्यासाठी तिला आता आम्ही आमच्या घरामध्ये ठेवणार नाही. बाद झालं. काहीही झालं तरीसुद्धा आता तुमची मुलगी ही तुमच्याकडेच राहील आणि ही चाळी आणि ओट ही चोळी आणि ओटी ही तिला घ्या आणि हिला तुमच्याच घरामध्ये कायमचं ठेवून घ्या. असं म्हणत या सगळ्यामध्ये आता जानकीने बरोबर ऐश्वर्याची हकलपट्टी पण केलेली असते आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आता सयाजीरावांच्या घरी फेकून पण आलेली असते.